स्वतः लिहिलेली नंदीश्वराची आरती म्हणत आहे. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. पूर्वी शिव भक्त थोर, शिलाद ब्रह्मचारी मुनीश्वर. पूर्वी शिव भक्त थोर, शिलाद ब्रह्मचारी मुनीश्वर. भक्ती केली शिवाची, आस होती त्यांना मोक्षाची. भक्ती केली शिवाची, आस होती त्यांना मोक्षाची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. शिव प्रसन्न झाले, मुनींना वर देण्यास आले. शिव प्रसन्न झाले, मुनींना वर देण्यास आले. मागणी केली अयोनी पुत्राची, नको बेडी लग्नाची. मागणी केली अयोनी पुत्राची, नको बेडी लग्नाची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. भक्ताची शिव बोलले, असे नाही कधी घडले. भक्ताशी शिव बोलले, असे नाही कधी घडले. मीच येतो तुझ्या वंशाशी, इच्छा पुरवितो भक्ताची. मीच येतो तुझ्या वंशाशी, इच्छा पुरवितो भक्ताची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. यज्ञकरिता प्रगटले बाळ, मुख होते बैलाचे शोजवळ. यज्ञकरिता प्रगटले बाळ, मुख होते बैलाचे शोजवळ. कांती अग्नी समते जाळ, नंदकिशोर नाव ठेविले त्याशी. कांती अग्नी समते जाळ, नंदकिशोर नाव ठेविले त्याशी. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची.
भक्त बोलती नंदीच्या कानी, शिवाशी सांग आमुची मागणी. भक्त बोलती नंदीच्या कानी, शिवाशी सांग आमुची मागणी. विनवणी आहे भक्ताची, प्रार्थना ऐक वंदनाची. विनवणी आहे भक्ताची, प्रार्थना ऐक वंदनाची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. शिवाच्या अद्भुत अवताराची आरती करू नंदीश्वराची. माझी आरती आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.